Manoj Jarange Patil यांच्या उपोषणाचा रविवारी तिसरा दिवस आहे. या तिसऱ्या दिवशी सुद्धा जरांगे पाटील ओबीसीतून मराठा आरक्षण या आपल्या मागणीवर ठाम आहेत. सरकार मागण्या पूर्ण करेपर्यंत आपण मुंबई सोडणार नाही असा निर्धार जरांगेंनी केलाय. इतकंच नाही तर सोमवारपासून आपण पाणी सुद्धा सोडणार असून कडक आमरण उपोषण करणार असल्याचं जरांगे पाटील यांनी जाहीर केलं. आता जरांगे पाटील यांचं आंदोलन हे राजकीयदृष्ट्या प्रेरित असल्याचे आरोप होत आहेत. जरांगेंच्या खांद्यावर बंदूक ठेवून काही राजकीय पक्ष आपला फायदा करून घेण्याचा प्रयत्न करत असल्याचा आरोप मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी केला. त्यानंतर हे बंदूक ठेवणारे आहेत कोण, महायुतीत जे घमासान सुरू आहे त्यामुळे ही बंदूक कोणी ठेवली हे फडणवीसांनी सांगावं असं उद्धव ठाकरे म्हणाले. तर जरांगे परत का आले या प्रश्नाचं उत्तर एकनाथ शिंदेंना विचारा असं विधान राज ठाकरेंनी केलं. त्यामुळे या आंदोलनाला एकनाथ शिंदे बळ देत आहेत का अशा शंका निर्माण झाल्या. एकीकडे हे सगळं होत असताना उपमुख्यमंत्री अजित पवार या आंदोलनापासून अंतर ठेवून राहत असल्याचं दिसतं, पण दुसरीकडे त्यांच्याच पक्षाचे नेते मात्र आझाद मैदानावर जाऊन जरांगे पाटील यांची भेट घेताना दिसतात. त्यामुळे अजित पवार अप्रत्यक्षपणे जरांगेंच्या आंदोलनाला छुपा पाठिंबा देत आहेत का असे सवाल निर्माण केले जात आहेत. आता महायुतीतले हे दोन्ही नेते फडणवीसांचं सरकार पाडण्यासाठी या आंदोलनाचा शस्त्र म्हणून वापर करतायत का अशा चर्चा होत आहेत. पण या चर्चांमध्ये किती तथ्य आहे, आरक्षणाच्या आडून सरकार पाडण्याचा डाव खरंच प्रत्यक्षात येऊ शकतो का, त्याचीच माहिती सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय bolbhidu. आरक्षणाच्या आडून सरकार पाडण्याचा किंवा अस्थिर करण्याचा डाव यात किती तथ्य आहे ते आपल्याला बघावं लागतं. सध्याचं महायुतीतल्या तिन्ही पक्षांचं संख्याबळ बघायचं झालं तर भाजपचे 132, एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेचे 57 आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे 41 आमदार आहेत. त्यामुळं महायुतीतल्या या तीन पक्षांचं संख्याबळच 230 पर्यंत पोहोचतं. तर इतर काही अपक्षांच्या पाठिंब्यानं महायुतीचं संख्याबळ 235 इतकं होतं. आता 288 जागांच्या विधानसभेत सरकार बहुमतानं टिकवण्यासाठी 145 जागा असणं आवश्यक आहे. आता महायुतीत भाजप हा सगळ्यात मोठा पक्ष असला तरी पूर्ण बहुमतापासून भाजप 13 जागा लांब आहे. तसंच अपक्षांची संख्या सुद्धा म्हणावी तशी नाही. त्यामुळं सरकार टिकवण्यासाठी भाजपला एकनाथ शिंदे किंवा अजित पवार यांची गरज लागणं स्वाभाविक आहे. त्यामुळंच एकनाथ शिंदे आणि अजित पवार जरांगेंच्या आंदोलनाआडून देवेंद्र फडणवीसांचं सरकार पाडण्याच्या प्रयत्नात आहेत का अशा चर्चा होत आहे. आता या चर्चा खरंच प्रत्यक्षात येऊ शकतात का ते बघूयात. सरकार पाडण्याचा डाव यशस्वी होऊ शकत नाही असं म्हणण्याचं पहिलं कारण म्हणजे बहुमतापासून भाजप थोडंच लांब असणं. मगाशीच सांगितल्याप्रमाणे स्पष्ट बहुमतापासून भाजप फक्त 13 जागा लांब आहे. आता अशावेळी जर समजा शिंदे आणि दादांनी सरकार पाडण्याचा प्रयत्न केलाच तर शिंदे गटात पुन्हा एकदा फूट पडण्याची शक्यता नाकारता येत नाही. उदय सामंत यांच्यासोबत शिंदे गटातले 20 आमदार आहेत, ते कधीही फुटून भाजपसोबत जाऊ शकतात अशा बातम्या जानेवारीत आल्या होत्या.
भाजप उदय सामंत यांच्या माध्यमातून शिवसेनेत एक स्वतंत्र पॅरलल नेतृत्व उभं करत असल्याचे आरोप विजय वडेट्टीवारांनी केले होते. तसंच गेल्या काही काळात फडणवीस आणि सामंतांमधली जवळीक वाढल्याचंही दिसून आलंय. त्यामुळं जर शिंदेंनी वेगळी भूमिका घ्यायचा विचार केला तर ते त्यांच्यासाठीच धोक्याचं असल्याचं सांगितलं जातं. शिंदेंचे अनेक नेते हे आजही केंद्रीय तपास यंत्रणांच्या चौकशीच्या फेऱ्यात अडकलेले आहेत. त्यामुळं शिंदेंनी वेगळी भूमिका घेतलीच तर हे नेते शिंदेंसोबत राहतील का, हा सुद्धा प्रश्न आहे. त्यामुळे शिंदेंनी फडणवीस सरकार पाडण्याचा प्रयत्न केलाच तर तो त्यांच्यावरच बुमरँग होऊ शकतो असं म्हटलं जातं. दुसरीकडं अजित पवारांच्या राष्ट्रवादीचा विचार केला तर अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे आमदार जरांगेंची भेट घेताना त्यांच्या आंदोलनाला उघड उघड पाठिंबा देताना दिसतात. पण या सगळ्यात अजित पवारांनी मात्र सावध भूमिका घेतल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळं अजितदादा सुद्धा फडणवीसांची कोंडी करण्याचा प्रयत्न करतायत का अशा चर्चा आहे. पण जी गोष्ट शिंदेंना लागू होते तीच गोष्ट अजित पवारांना सुद्धा लागू होताना दिसते. गेल्या काही दिवसातल्या घडामोडी बघितल्या तर छावा संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना सूरज चव्हाणांनी मारहाण केल्यावर अजित पवारांनी पक्षातील त्यांच्या सगळ्या पदांचा राजीनामा घेतला होता. पण या गोष्टीला महिना पूर्ण व्हायच्या आधीच सूरज चव्हाणांना पक्षात बढती मिळाली. प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे आणि मंत्री छगन भुजबळ यांच्याकडून ही नियुक्ती करण्यात आली. या नियुक्तीबद्दल आपल्याला माहितीच नसल्याचं अजितदादा म्हणाले होते. त्यामुळं अजितदादांना डावलून पक्षातले निर्णय घेतले जात आहेत का अशा चर्चा व्हायला लागल्या होत्या. छगन भुजबळांनी तर अजित पवारांना थेट विरोध करण्याचा पवित्रा गेल्या काही दिवसांपासून घेतलाय. अजित पवारांना शह देण्यासाठीच भाजपकडूनच भुजबळांना बळ दिलं जात असल्याचं म्हटलं जातं. त्यात प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे, खासदार प्रफुल्ल पटेल यांची दिल्लीच्या नेतृत्वासोबत वाढलेली जवळीक ही लपून राहिलेली नाही. त्यामुळं अजित पवारांनी सुद्धा सरकार पाडण्याचा प्रयत्न केलाच तर त्यांच्या पक्षातही फूट पडून मोठ्या संख्येनं आमदार भाजपसोबत जाण्याची शक्यता नाकारता येत नाही. म्हणूनच हे दोन्ही नेते आता तरी असं कुठलंही पाऊल उचलण्याचं धाडस करणार नाहीत असं सांगितलं जातं. हे दोन्ही नेते सरकार पाडण्याची भूमिका घेऊ शकत नाही असं म्हणण्याचं आणखी एक कारण म्हणजे केंद्रातलं भाजपचं सरकार. शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस या दोन्ही पक्षांमधल्या फुटीत केंद्रातल्या भाजपचा मोठा वाटा होता हे जगजाहीर आहे. केंद्रात भाजपची सत्ता असल्यामुळं राज्यात कोणत्याही राजकीय उलथापालथीला थेट दिल्लीची परवानगी लागते. शिंदे असो किंवा अजितदादा, जर त्यांनी सरकार पाडण्याचा प्रयत्न केलाच तर त्यांना भाजपच्या राजकीय ताकदीला सामोरं जावं लागेल. भाजपकडं केंद्रातील संस्था, संसाधनं आणि निर्णय क्षमतेचं मोठं बळ आहे. त्यामुळं भाजपच्या विरोधात उभं राहणं म्हणजे स्वतःचं राजकीय भविष्य धोक्यात घालण्यासारखं आहे हे या दोन्ही नेत्यांना पक्कं माहीत आहे. अजित पवारांना तपास यंत्रणांच्या कारवाईपासून वाचवण्यासाठी भाजपची साथ महत्त्वाची आहे, तर शिंदेंना आपल्या गटाची राजकीय ओळख जपण्यासाठी भाजपची गरज आहे. त्यामुळं शिंदे आणि पवार यांनी सरकार पाडण्याचा धोका घेण्याऐवजी भाजपसोबत राहणं अधिक सुरक्षित आणि फायदेशीर ठरतं. म्हणूनच हे सरकार पाडण्याची शक्यता अत्यल्प आहे असं म्हटलं जातं.
शिंदे आणि दादा सरकार पाडण्याचं पाऊल उचलणार नाहीत असं म्हणण्याचं आणखी एक कारण म्हणजे जनतेत जाणारा मेसेज. एकनाथ शिंदे जेव्हा शिवसेनेतून फुटून बाहेर पडले तेव्हा त्यांनी उद्धव ठाकरेंशी गद्दारी केल्याचे आरोप त्यांच्यावर झाले. तरीही एकनाथ शिंदेंनी कॉमन मॅन म्हणून आपली ओळख निर्माण करून हा गद्दारीचा शिक्का पुसण्याचा प्रयत्न केला. त्यामुळं जनतेनं शिंदेंना चांगला पाठिंबा सुद्धा दिला. पण आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जर शिंदेंनी पुन्हा एकदा सरकार अस्थिर करण्याचा प्रयत्न केला तर त्यांच्याबाबत चुकीचा मेसेज लोकांमध्ये जाऊ शकतो. त्यात जर शिंदेंचे आमदार खासदार त्यांना सोडून गेले तर त्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थांसाठी होणारं डॅमेज शिंदेंसाठी मोठं असेल. दुसरीकडे अजित पवारांबद्दल बोलायचं तर सुरुवातीपासूनच राष्ट्रवादीची भूमिका ही शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचारांवर चालणारा पक्ष अशी राहिली. त्यामुळंच जेव्हा अजित पवारांनी शरद पवारांची साथ सोडत भाजपची साथ दिली तेव्हा त्यांच्यावर चारही बाजूंनी टीका झाली. अगदी संघानं सुद्धा अजित पवारांमुळे भाजपचं लोकसभेला नुकसान झाल्याचं म्हटलं होतं. तर अजित पवारांनाही लोकसभेत मोठ्या पराभवाचा सामना करावा लागला होता. पण विधानसभेत सगळं चित्र बदललं आणि अजित पवारांना चांगलं यश आलं. यावेळी भाजपच्या हिंदुत्ववादी मतदारांचाही अजित पवारांना फायदा झाल्याचं सांगितलं गेलं. त्यामुळं भाजपच्या माध्यमातून आयता मिळालेला हिंदुत्ववादी मतदार आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या तोंडावर अजित पवार गमावणार नाहीत. त्यामुळंच सरकार पाडण्याची भूमिका एकनाथ शिंदे आणि अजित पवार घेऊ शकत नाहीत असं म्हटलं जात आहे. या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? अजित पवार आणि एकनाथ शिंदे मराठा आरक्षण आंदोलनाच्या आडून सरकार पाडू शकतात का? ह्याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.